तर हाय सगळ्यांना शुभ दुपार. तर मित्रांनो, खूप उशीर झाला, लेट झालं आणि व्हिडिओ आला नाही. कालच्या दरम्यान जास्त व्हिडिओ येत नाहीत, जरा दमानदमाने येतात. कसं होतं, आम्ही काम करत असताना व्हिडिओ काढायला आम्हाला वेळच भेटत नाही. कामच एवढं होतं, आपला 800 किलो आंबा फोडायचा होता, वाळायचा होता आणि त्याच्यानंतर त्याचं आंब्याचं लोणचं घालायचं होतं. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने कसं आपलं जिथली तिथं करायचं होतं आणि कसं झालंय, कसं केलंय हे तुम्हाला सगळं व्यवस्थित व्हिडिओ येईल. चला तर म्हणलं एक छानपैकी एक व्हिडिओ काढावा, आपलं लोणचं कसं होतंय, काय होतंय, सगळ्या गोष्टी तुम्हाला दावावत. तर चला तर मग आपण वेळ न घालवता तुम्हाला अश्विनीचं काय चाललंय, कसं चाललंय, आपली लोणच्याची तयारी कशी, आपल्याला शांत बसायचं नाही, आपल्याला चांगलं काम करत राहायचंय आणि चांगलं राहायचंय आणि व्यवस्थित करायचंय जिथले तिथं. जोपर्यंत तुमचा आशीर्वाद आहे सगळ्यांचा तोपर्यंत आपलं चांगलंच होणार, आपलं वाईट होणार आहे का नाही. कारण की जे चांगलं राहतं त्याचं चांगलंच होतं आणि त्याच्यामुळे काय आपल्याला अडचण नाही. त्याच्यामुळे तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आहे म्हणून आम्ही कष्ट करतोय, काम करतोय आणि तुम्हाला एक चांगलं द्यायचा प्रयत्न करतोय. तर ठीक आहे, चला तर मग करू चालू व्हिडिओला. अश्विनीकडे जायच्या आधी तुम्हाला सांगतो, हे सकाळी जाऊन कागद आणला. विषय काय झाला, मी काल साडीवरती आम्ही लोणचं वाळायला घातलेलं इथं दावलं खाटवरती साडीवरती. तर एक दोन कमेंट आल्या, आम्ही असलं खायचं का, तुम्ही कुठं वाया घालचान, कसं वाळायला घालचान. मग ती कमेंट लगेच त्या ताईच्या कमेंटला लगेच उत्तर, ताई thank you तू सांगितलं. आणि मी जाऊन लगेच कागद आणला आणि कागदावरती चांगलंच द्यायचा प्रयत्न करणार. सॉरी माझ्याकडून चुकलं, मी काय केलं, साडीवरती साड्या होत्या म्हणजे कसं साडी पण चांगलीच असती, नव्या साड्या काढलेल्या अश्विनीच्या, पण म्हणणं आलं की साडीवरचं लोणचं चांगलं होणार नाही, म्हणजे ते घातलेलं चांगलं वाटणार नाही. लगेच गेलो कागद आणला, मोठा लगेच कागद आणला, लगेच एक 70 फुटाचा कागद आणला, ह्यो दिसते ही 70 फुटे. आणि लगेच मस्तपैकी आपलं लोणचं एकदम छान असं. आणि तुम्हाला दावतो लोणचं कसं एकदम प्युअर फुडी होत्यात बघा, हां तसलं अजिबात नाही, एकदम छानपैकी द्यायचं. आणि ही लोणच्याचं फुडी सगळ्या पुसून पुन्हा लोणचं घालायचं असता, असं तसं नाही. आणि ही लोणचं 250 किलो आंब्याचं आहे, नाही सॉरी 350 किलो आंब्याचं ही लोणचं आहे. आणि बाकीचं लोणचं आतमध्ये आम्ही घातलं, पण आम्हाला कवा लोणचं करीन असं झालं होतं सुरुवातीला फोडलेलं. तर चला इकडं अश्विनीचं चाललंय आपले माठ मस्तपैकी. काय म्हणते अश्विनी? अय बुक्वा.
लोणचं माठ आता सगळं.
तर काय नाही मित्रांनो,
वरची अख्खीच रूम एकदा धुवून घ्यायची, मग नवीन लोणचं वर न्यायचं.
हा काय झालंय, वरची रूम आपली धुवायची, या चकाचक करायचं चाललंय. सगळ्या वरच्या रूममधलं सगळं सामान खाली आणलं, माठ आणलं. आणि विषय असा झाला, अश्विनीची पंचमी कामातच गेली, तिला नटायला पटायला कशाला वेळ मिळाला नाही. तरी राती मी तिला एक तासासाठी का होईना पण लावलेली होय अश्विनी, तिला वेळ दिलता. आता काय करायचं, हे छानपैकी माठ काय झालं, माठ आता धुलेलं नव्हतं आम्ही.
म्हणजे लोणचं संपल्यावर.
लोणचं संपल्यानंतर आम्ही फक्त पाणी ठेवलेलं. आता काय करायचं, मस्तपैकी धुवून घ्यायचं चकाचक करून.
त्यामध्ये टाकायचं, वाळवायचं, मग नवीन लोणचं भरायचं त्यात.
हां, आता नवीन लोणचं ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तर चला मस्तपैकी इथं लय राडा झालता, सगळ्या फरशा वगैरे धुवून घेतल्या, चकाचक करून घेतलं. कामाने काय होतं, व्हिडिओ काढायला वेळ मिळत नाही. आणि इथं मस्तपैकी तुम्हाला धावतो, इथं पाटामध्ये आता आम्ही मस्तपैकी फोडी निवडून चकाचकमध्ये ठेवले लोणचं, अख्खं लोणचं आहे. पण ते काय होतं, लोणचं उघडं करायचं म्हणलं की त्याला लगे हे होतं, काय होतात, किडकं येतात.
किडा टाकायचं की त्याला.
हां, किडकं येतात. त्याच्यामुळं लोणचंच काय केलं, मस्तपैकी सगळ्या फोडी निवडल्या, छानपैकी पुसल्या सकाळधरनं. अश्विनी, मी आणि एक ताई आल्या त्या कामाला, आम्ही तिघा जणांनी मिळून <clears throat> निम लोणचं पुसून वगैरे टपात टाकलं आहे ना अश्विनी. आणि ही लोण
सकाळी 8 वाजल्यापासून चाललंय.
<laughs> सकाळी 8 वाजल्यापासून म्हणजे सांगायचं तर झालं, अश्विनीला स्वयंपाक करायला सुद्धा वेळ भेटला नाही. आमच्या चिवडा होता तेव्हा आम्ही चिवडा खाला, <laughs> पण आम्ही हार मानली नाही. आम्ही निम काम म्हणजे जवळपास 500 किलो लोणचं आम्ही फोडी 400-450 किलोच्या फोडी जवळपास सगळ्या पुसून घेतल्या आहे ना, चकाचकमध्ये टपामध्ये टाकल्या.
हो.
<clears throat> आता ह्याच्यामध्ये काय आमचं काय झालं, आमचं 4 माठ गेलेत. आता सध्या 3 आणि 3 6 आणि 1 7 माठ आहेत. 8 9 10 आणि 11 5 12 12 माठ होतं, 5 माठ नेलं. म्हणजे नेलं म्हणजे काय झालं, कस्टमर आलं की म्हणायचं आम्हाला माठ पाहिजे असं विकायला त्यांना. त्याच्यामुळे ते आमचे 5 माठ गेल्यामुळे आमच्यापाशी एवढंच राहिले. आता नवीन माठ येतात आमचे 2-4 दिवसात येतील आहे ना. 10 माठ मागवले एकदाच, म्हणजे होऊन जाते 17-18 माठ एकदम योग्यमध्ये. चला छानपैकी सगळं. आणि वरच्या खोलीचं कसं चाललंय नियोजन तुम्हाला धावतो छानपैकी. कसं एकदम स्वच्छ करायचं केलं तर कुठंच तुम्हाला घाण दिसणार नाही. एवढं आम्ही 2 दिवसात 800 किलो लोणचं मित्रांनो केलंय, म्हणजे आंबं तोलल्यात, पण तुम्हाला कुठंच घाण दिसणार नाही. मग ही अशी आपण स्वच्छता करतो त्याच्यामुळे तर आपलं लोणचं घेतलं जाते, दुसरं काहीच नाही. कारण की करताना केलं तर जिथली तिथं करायचं नाही तर करायचं नाही. आता वरच्या रूममध्ये तुम्ही म्हणसाल दादा लय घाण आहे, पण असू द्या, काय प्रॉब्लेम नाही, आम्ही आलोच नाही. <coughs> हो का, हे डाग आहेत, हे बॅलर वगैरे होतं ना इथं, हे डाग आहेत, फुडी पडलेले आहेत कुठं काय कुठं काय. आता हे रूम मस्तपैकी चकाचक धुवायची या, ह्याला तास 2 तास जाणार आहेत आमचं. मस्तपैकी ॲसिड टाकून फरशी बिरशी धुवून बिहून, फरशी धुवून चकाचक करून आपलं लोणचं पुन्हा इथं ह्या रूममध्ये छानपैकी ठेवायचं. आणि फरशी धुल्यानंतर लगेच तुम्हाला थोड्या वेळाने एक छानपैकी व्हिडिओ काढेल दुसरा. आता हे लगेच अपलोड करतो, कारण व्हिडिओ टाकायला वेळच भेटला नाही. हां, आणि दहापा भरतात मला, कामाची सवय थोडी कमी झाली काय नो, त्याच्यामुळं.
चला तर म्हणलं छानपैकी एक व्हिडिओ काढावा. वातावरण एकदम मस्त झालंय.
मस्त म्हणजे काय पाऊस सुचूनच देणार.
<laughs> ती कागद एवढा आणलाय, पाऊस आला की झाकायचं, पाऊस गेला की काढायचं, पाऊस आला की झाकायचं, पाऊस गेला की काढायचं. <laughs> आमचं मस्तपैकी झालंय दोघाचं. असू द्या, काहीतरी केलं पाहिजे छानपैकी. म्हणतात ना, काम केलं तरी चार पैसे मिळतात, नाही तर कोण देणार आहे पैसे, असं काम आहे.
जमून जात आहे पण
<coughs> इकडं अश्विनी दमून गेली 2 दिवसात, बारीकच होत चालली ती. असू द्या काम.
पाऊस आलाय परत हा.
कुठं आलं?
हो का टिपका?
हो पाऊस आला, पाऊस आला, चल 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 चल, तुम्हाला धावतो कसं काय होतं. प प प प प प धर धर धर, तुम्हाला म्हणलो नाही मी. बस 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 बस, दगडी ठेव, दगडी ठेव, आडी अलीकडं दगडी ठेवायची. आत घाल कागद. हा असं असतं, तुम्हाला नाही म्हणलं. च्या मायला पावसाच्या असं सिस्टीम असते मित्रांनो. दमच भरतो, असं दमावलंय ना पावसाने. पावसाने ठरवलंय ह्यांचा कंडच पाडायचा, ह्यांना सुटी द्यायची नाही. पण पावसाला माहिती या, मी पण दमणारातला नाही, मी बाहेरच बसतो. आला पाऊस केला की पळत जायचं, काढायचं. काय होतं, फुडींला पाणी जमत नाही.
रात्रीच्या रात्रभर जातो.
खोटं बोलत नाही मी, रात्रभर जागा आहे. काय होतं, फुडी अशा हे होऊन जातात, जास्त पाऊस आला भिजल्या काय झालं की फुडीला म्हणजे पाणी चालत नाही कसलंच. आणि <laughs> विषय काय होतो, रात्रभर लोणचं हिथं टाकलेलं वर फरशीवर, आला पाऊस की झाकायचो, आला की लगे काढायचो, आला पाऊस की झाकायचो.
झिम झिम पाऊस.
रात्री दमलो ना, सकाळ धरणं पण दमणार नाही. आणि पावसाचं कसं सारखे पाऊस येत नाही, कवा तरी पाऊस येतो जातो. तुम्हाला धावतो 25 फूट आहे. हां, लगेच तू 0 मिनिटाच्या झाकलं का नाही आम्ही, मग ह्याला म्हणायचं डोकं खोक असून जमत नाही. होय अश्विनी, बरं गाड्या माठ संध्याकाळ चांगलं संध्याकाळपर्यंत मुरू द्या, पाण्यात ठेव, संध्याकाळी मस्तपैकी धुवायचं, वाळायला ठेवायचं. आजच्या उद्याच्या दिवस कसं असतं, लोणचं केलं की लगेचच्या लगे माठामध्ये ठेवायला लागत नाही. 4 दिवस त्याला रोज हलवायचं असतं, खाली वर करायचं असतं, त्याला तेल वगैरे मसाले वगैरे रोज 4 दिवस टाकायचे असतात. किती कमी किती जास्त आहे सगळं बघायला लागतं. <clears throat> मग तोवर 4 दिवसामध्ये मस्तपैकी माठ तयार होतील आपले. आणि राहिलेले 4-5 10 माठ येतील आपले. आणि 10 माठ आलं की त्याच्यात पण पाणी भरून ठेवायचं, 8 दिवस ठेवायचं आता, आहे ना, नवीन माठात.
हो, नवीन माठात.
<clears throat> चला मग तुम्हाला सांगावं. आणि लय मात आणायच्यात आपल्याला, कमी नाही आणि आपल्याला लोणचं कमी नाही करायचं. आता सतत लोणचं करत राहायचं. किती धावपळ झाली, काय झालं, 100 उद्योग करण्यापेक्षा एकच उद्योग करायचा. मध्ये लाडूचं चालू केलं तर आता सध्या स्टॉप केलं, लाह्या चिवड्याचं स्टॉप केलं. आता फक्त बकुळाचं म्हणणं आहे, बकुळा बकुळा फक्त लोणच्यावाली बकुळा ठेवायची.
लोणचं फक्त लोणच्यावालीच बकुळा.
आणि फोन आला पाहिजे फक्त अश्विनीला एकच, तुझ्याकडे अश्विनी लोणच्याचं किंवा आंब्याचं लोणचं आहे का? आणि अश्विनी म्हणली पाहिजे येस अवेलेबल, मिळेल. असाच फोन येणार आणि इकडून आवाज येणार हो लोणचं आहे, तुम्ही कधी पण फोन करू शकता. असं नाही की आमच्याकडे लोणचं मिळणार नाही. होय अश्विनी?
हो.
हां, कारण की अश्विनीला लोणच्याचा कारखानाच गावलाय थोडक्यात, म्हणजे आंब्याचा कैरीचा कारखाना गावलाय. अश्विनी कैरी किती आहे?
समुद्र आहे समुद्र.
किती मोठा समुद्र आहे? एकदा हात करून धाव.
लय मोठा आहे.
हा, एकदा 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 धाव.
लय मोठा आहे, पण आणायला जरा लयच लांब आहे.
हा, इतका मोठा
म्हणजे आपण पण कोणी अजून तिथं गेलो नाही, पण आंबा इथं आलाय.
हा, म्हणजे आता श्रीलंकेला मित्रांनो मी जाणार आहे, पण अश्विनीचं काय म्हणणं होतं, ती दादा म्हणत होता ये संदीप दादा 50,000 रुपये घेऊन आणि जा लोणच्याचा आंबा घेऊन. पण अश्विनी म्हणली तिकडं पैसे तिकडे घेत्यान आणि तुम्हाला तिकडं हातपाय बांधून <laughs> समुद्रात सोडत्याल, तुम्ही जाऊ नका.
काय पण होय.
म्हणजे भेट होती थोडी, पण शेवटी आपलं आंबा आला. होय, पण आता त्या दादाने बोलावलंय तर पासपोर्ट आला की मनाने मी जाणार श्रीलंकेत 2 तासात. बुर्र केलं टूर. असू द्या, हा झाला चेष्टेचा भाग. जाईन तेव्हा जाईन श्रीलंकेला.
असं जर आंबा आला आपल्याला तर नाही काय जायची पण गरज.
हां, आणि काही लोकांचं म्हणणं आलं साऊथमध्ये पण आंबा भेटतो, पण साऊथमध्ये कुठं भेटतो काय आपल्याला I don't know, काय माहिती नाही त्याची.
आपल्या ह्यात का?
हा, आपल्या ह्याच्यात देश भारतात, पण आपल्याला काय माहिती नाही. साऊथमध्ये सगळी कन्नड बोलणारी, आपल्याला काय माहिती नाही. ठीक आहे. आणि
लकीने कॉन्टॅक्ट लागलं.
हां, चला असू द्या, जे होतं ते चांगल्यासाठी होतं. आणि आंबा पण हो का,
एवढं राहिले.
गोटी आंबा ह्यो लोणच्याचाच आंबा आहे प्युअर. हे काय झालं, चुकून राहिलं आमच्या अनुष्का कोण एका बादलीत पाण्यात टाकलेलं तसंच आंबा राहिलं. चला मग बडे बडे वा आता. आणि काय खाता येईल आता, असू दे.
रूम धुवायची वरची.
<laughs> चला मला माझं आणि काम राहिले, माझी रूमवरची धुवायची, चकाचक करायची, वरच्या रूममध्ये लाईटीची फिटिंग करायची, 2 टूप आणून लावायच्यात, एक फॅन आणून बसवायचा आहे. मला वरच्या रूमचं लई टेन्शन आहे. तर चला वरची रूम एकदम सुंदर चकाचक छानपैकी मस्तपैकी धूप वगैरे लावून घ्यावी असं मी म्हणतोय. चला बाय, कसा व्हिडिओ वाटतो नक्की सांगा आणि कमेंट करायला विसरू नका. बाय.